अरे कोंदरे आला यो murbad वाला, अरे कोंदरे आला यो murbad वाला, तो कशात कम नाही रे, तो कशात कम नाही रे.
भावांनो स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवर. रे स्लो घे ना जरा, स्लो घे ना. भावांनो स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे sahyadri gaming zone आणि मी स्वतः मालक तुमचं स्वागत करीत आहे. आणि आज आपण चाललेलो आहे mhasaa यात्रेला. आणि जसे आमच्या म्हणजे mhasa yatra येऊन आमचं पाच सहा दिवस झालेले आहेत आणि मी भरपूर म्हणजे पाच सहा दिवसामध्ये पाच सहा दिवसही गेलेलो आहे. पण आज आमचा नाईटचा प्लॅन आहे, धीरज वगैरे येतोय, तर आम्ही आता चाललोय, तर बोललो ब्लॉग बनवू, म्हणून मी त्याच्यासाठी आज ब्लॉग बनवायला घेतलेलं आहे. तर खूप दिवसांनी आपला ब्लॉग येतोय आणि चला तर मग आता आपण स्टार्ट करूया ब्लॉगसाठी. तर आता आम्ही इकडनं निघालो तारिवलीमधनं. आता तुम्हाला मी दिसणार नाही कारण की आपला मोबाईलचा कॅमेरा जरा डल आहे, पण चालतंय आता हे करून घ्या. मशामध्ये भरपूर लाईट वगैरे असेल, मी फ्लॅश पेटवली नाही त्याच्यासाठी. आणि चला तर मग स्टार्ट करूया. भावांनो तर आता आम्ही पोहोचलेलो आहेत mhasaला आणि हे बघा इकडे म्हशाची यात्रा आहे. आणि आता आम्ही इकडनं जाऊ आणि आपल्यासोबत इंदरजी जोशी, जयेशजी ठाकरे ना धीरज वगैरे ते म्हशामध्ये आहेत, एन्जॉय करतायत.
धार मारली.
आणि आम्ही आता जाऊ थोड्या वेळात. तर बघा मित्रांनो, आता आम्ही इथनं आता निघालो आणि आता आम्हाला धीरज वगैरे भेटल्यानंतर आम्ही आता एंटर केल्यानंतर तुम्हाला आम्ही दाखवू mhasaa वगैरे. तर चला तर जोशी साहेब काय बोलायचं?
काय नाही, आज मस्त फिरू मस्त एकदम. बाय the way, नवीन नवीन पण पाळणे आलेले आहेत, मी असं ऐकलंय. बघू.
बाय the way आपल्या ब्लॉग मध्ये पहिल्यांदा थोडीफार इंग्लिश मारलेली इंदर जोशीनी, नाही तर आपला ब्लॉग असतो नाही फुल गावठी असतो.
नाही नाही, काय हरकत नाही, समजून घ्या. जर आले काहीतरी दोन तीन इंग्लिशचे शब्द गुगल करा, नाही तर तुम्हाला माहित असेल तर तुम्ही समजून घेऊ शकता.
आणि हे आमचे लंगोटी यार, हे दोन्ही परम मित्र आहेत.
लंगोट बांधव, लंगोट बांध, लंगोट बांधव भाऊ.
आणि हा काय लंगोट नाही बांधत आहे. तर बघू शकता मी फुल शूज बीज घालून आलेले आहे.
बरोबर आहे.
इकडे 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 mhasaa आहे, ब्लर ब्लर दिसत असेल कारण की आपल्या फोनची जरा क्लिअरिटी कमी आहे. चला तर मग सुरू करू, जाऊया म्हशामध्ये एंटर करूया.
जाऊया
मित्रांनो तर आता आम्ही आतमध्ये एंटर केलेलं आहे आणि इकडनं चाललेलो आहे बघा पूर्ण असं. आज आज खूप बऱ्यापैकी गर्दी आहे. त्या दिवशी आलो होतो गर्दीच नव्हती आणि फुल मार्केट वगैरे. आधी आपण धीरज धीरज वगैरे त्यांना भेटू आणि मग मार्केट वगैरे फिरू. तर हे बघा पालणे वगैरे ते ना भाई, अरे आपले भाई लोक भेटलेले आहेत अशा तऱ्हेने. धीरज भाई,
अरे अरे,
तर कसं काय हा मग कसं काय वाटतंय?
चक्कू घातला आम्हाला दिवसातून. मस्त आहे. अरे मग मजा नाही येत, काय गर्दीच नाही.
आमच्या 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 म्हशाला येऊन कसं वाटतंय?
अरे मग गर्दीच नाही, अंदा मजाच नाही गावात.
अरे अंदा वरती नाही ना, त्याच्यामुळे काय वाटत नाही. मग काय बोलता भाई? मित्र कुठे झालो आपलं?
आहेत ना
हे सुरतचं कुठे आहेत? कुठे आहेत घाटन?
ते कोणते
तर अशा जरा आपले भाई लोक भेटलेले आहेत आणि अजून एक भेटतील, अजून बाकीचे आहेत.
अजून बाकीचे आहेत का ना?
आम्ही आता इकडनं मंदिराच्या इकडनं चाललेलो नाही. ही बघा ज्वेलरी वगैरे भरपूर काही आहे इकडे आणि तुम्ही येऊन घेऊ वगैरे शकता. आणि इकडे भरपूर असे तुम्हाला गुलकंद वगैरे पेढे विडे सगळं भेटेल. हा प्रसादी हे बघा. आणि हा बघा म्हशाचं मंदिर, एक मंदिर वगैरे. आणि आता गर्दी वगैरे काहीच नाहीये, त्याच्यामुळे आपण हे घेऊ शकता. तर तुम्हाला जर नारळ वगैरे स्वस्त मध्ये पाहिजे असेल आणि डिस्काउंट पाहिजे असेल तर हा बघा साहिलकडे येऊ शकता. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपले सूरज भाऊ आलेले आहेत. हे आपल्या कोणत्या रे असोले असोले ब्लॉग मध्ये असेल, असोले ब्लॉग मध्ये. तर ही सगळी असोल्याची मंडळी. तर हे इंट्रोड्यूस इंट्रोड्यूस करा ना दोघं जण आता.
मी सूरज,
हा प्रसाद, विकास भाऊ, भावेश भाऊ, सतीश भाऊ आणि विराज भाऊ ना, हा आपला जयशा. <laughs> तर हे तर रेग्युलर असतं आपल्या ब्लॉग मध्ये. तर आता आपण थोड्या वेळामध्ये फिरायला जाऊ आणि इथे सध्या आता वडापाव वगैरे खातो आम्ही. तर मित्रांनो बघू शकता इथे खाण्याचा वगैरे भरपूर आहे आणि इथले फेमस फेमस गुलाबजाम कुठं इकडे कुठे हा हातोडी गुलाबजाम आणि भरपूर काय आहे इथे. हे बघा. हा कोणती हातोडी? निंजा हातोडी का? अरे
हातोडी बोलतो ना त्याला. निंजा थोडी खायची.
तर इथे येऊन तुम्ही भरपूर काय आहे गरम गरम वगैरे खाऊ शकता आणि फेमस आहेत आमच्याकडचे गुलाबजाम. हे बघा.
निंजा थोडी पण भेटते आमच्याकडे. निंजा थोडी, निंजा थोडी पण भेटते आमच्याकडे.
हा आणि सूरज बोलते काय निंजा निंजा हातोडी पण भेटते. <laughs>
ए चल ना बाबा.
आता इकडनं थोड्या वेळाला तिकडनं जाऊ आणि पालण्यांच्यात वगैरे बसू. तर ते एन्जॉयमेंट नाही. हा मार्केट छोटा मार्केट आहे, तिकडे जास्त मोठा मार्केट आहे.
आम्हाला घोंगडी घ्यायची गरज नाही, घोंगडी आता येते काही न करता. आमच्या अंगावर घोंगड्या काय ना, आमच्या आम्हाला घोंगड्या घ्यायची काही गरज नसते, आमच्या अंगावर ऑटोमॅटिक घोंगड्या येतात.
आपल्या ब्लॉग मध्ये दोन शब्द बोल ना. हा भाऊ बिग फॅन.
करतो
हा नाही गेमिंग नाही, ब्लॉगिंग आहे. म्हणजे ब्लॉगिंगच चॅनल आहे.
गेमिंग करतो.
नाही नाही नावच तसं ठेवलंय, सह्याद्री पर्वत आहे ना, तर गेमिंग झोन असं. हे सह्याद्री मधले खेळ.
भावाच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि टन टनाटन त्याच्या व्हिडिओ अख्ख्या प्रॉपर बघत जा, स्टार्ट टू एंड.
हा Okay done.
अरे mhasa jatraला आलो.
प्रसाद टोले भेटला होता आणि काल आम्हाला अक्षय केकेसी भेटला होता. तर म्हणजे कालचा आम्ही घेतला नाही, मी दोन तीन क्लिप टाकेल त्याच्या कालच्या. आता आम्ही वरच्या नाक्यावर आलो आहोत आणि वरच्या नाक्यावर पूर्ण खाली आहे. हा गुरुप्रसाद हॉटेल आहे आणि इकडनं आता आम्ही परत रिटर्न जाऊ. I love mhasaa. किती? सत्तर का कम नाही हो या?
क्या देने का बता?
हाँ,
तीस रुपया.
तीस रुपये.
पचास लेगा.
तीस रुपये में दे दे, तीस रुपये में देना
बुकुन दाखव, बुकुन दाखव, तीस रुपये में दे दे. ए बुकुन दाखव.
भाई. यूट्यूब पे आएगा अभी तू कल.
ए बुकुन.
भाई, तीस रुपए में दे दे तेरे भाई. <laughs> ए, त्याला बोललो युट्यूब पे आएगा तरी कल्टी. आम्ही आलोय पाल्यांच्याकडे.
पब्लिक असती तरच मजा आहे का?
हा, अरे मग पब्लिक त्याच्या समोर किती उभी असते.
त्याच्या समोर नाही.
आपला नाही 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 दोघं असं नाही यायला म्हणून राडा करू जाऊ जाऊ यायला ये त्याच्या समोर बघ किती पब्लिक उभी आहे भाई. तो जाईल ना तो हे हा जोश आहे. तर भावांनो बघू शकता की आम्ही आता आलेलो आहे तिकडे पाल्यांच्याकडे आणि आता आम्ही थोड्या वेळाने बसू. हे, अरे भाई पब्लिक आहे ना, हे बघा याच्यामध्ये बसायचे आपल्याला. आता आमचे जिगरी दहावीला आम्ही सोबत होतो. तर का आपल्या ब्लॉग मध्ये काय तर बोल. आम्ही दोघं ठिकाणी बसणार आहे.
काही कृपया करून माझ्या भावाला फॉलो करा, सबस्क्राईब करा युट्यूब चॅनलला, इंस्टाग्रामवर पण फॉलो करा. आणि जर तुमच्याकडे जास्त पैसे असतील याला टाका, त्या भावाला पुढे वाढवा आणि महाराष्ट्राला नाव रोशन करा.
हा ओके, हा thank you. आपला पेड प्रमोशन नाही केलं म्हणून प्रमोशन केला डायरेक्ट. Thank you thank you. नाही तर करत नाही. चला तर मग आता आम्ही याच्यामध्ये बसणार आहेत.
भावना, तीन लोक आता बळी जायला चाललेत आपले. अं, कोण आहे? देवेंद्र.
ए
दुआओं में याद रखेंगे.
हा बस क्या चालू. तर भावांना आता आम्ही इथं आलेलो आहेत ना, याच्यामध्ये बसणं आमचं फिक्स झालेलं आहे आणि आमच्या पूर्ण ग्रुप मधून तिघच जण आहेत, जयेश, सूरज आणि मी.
तिकीट बघा, तिकीट शंभर रुपये.
शंभर रुपये, शंभर शंभर रुपये.
काय वाटतंय? अजून पण विचार कर.
साल्टी गेली तरी चालेल, रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
आमचे भिडू.
ए विशाल, तर आता आम्ही बसलेलो राईड मध्ये.
कसं काय लावायचे? तो लावणार आहे का?
हा तर आता बघू आता आमचा किती.
ये बाई, तिथं तिकडे बनवतो व्हिडिओ.
ए चालू झाल्यावर चालू झाल्यावर बनव.
इकडे बनव.
भाई ब्लॉग में हाय बोल.
आता बसलोय मी, हे इकडे आणलं मग म्हणू ना आपल्या रिएक्शन घेईल.
तर आता आम्ही बस.
आम्ही आता बसलोय, थोडी घाबरलोय, पण आता बघू का होईल ते होईल.
हा ओके, चला तर मग आता मी मोबाईल ठेवतो. इंदर तिकडे इंदर तिकडे शूट करतोय. तर आता आम्ही बसून घेतो पूर्ण प्रॉपर. होणार आहे, पलटे झालाच नाही ना? झाला. कसं वाटलं मग? काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, मजा नाही आली, मजा नाही आली, मजा आली.
या चल चल या चल चल. परत एकदा बसायचे परत.
हे काय, चला तर आता आम्ही पुढच्या राईड मध्ये बसतोय. मित्रांनो, आता आम्ही या होडीमध्ये बसायला चाललेलो आहे. तर मित्रांनो आता ए चला, ये चला तिकडे चला. ए मी चालू इकडे जाऊ का?
नको इथे
ए मी पूर्ण, ए मी सर्वात वरती जा. ए तिकडे वरती बसली पोरा. ए मला वरती जायचे, मला वरती जायचे. ए झालं का रे तुमचा? ए चल इकडे. झाले का तुमचा?
गेल्या वर्षी आम्हाला नीट घेतलं नव्हतं, आम्हाला नीट घ्या.
हा घेतो ना. भावनांतर हा ओके इंदर जोशी. तर आता आम्ही बसलेलो आहोत. काय रे याचं नाव?
होडीमध्ये होडीमध्ये
होडीमध्ये ड्रॅगन. तर मग त्याला सुरू होते आता, मी बंद करतोय थोडा वेळ.
धरून ठेव, गोळ्या धरून ठेव.
ए अजून वर जाऊ दे.
जाऊ दे अजून वर.
तर आम्हाला अजून एकदा फिरायची मजा आली नाही.
मजा आली नाही काय, परत एकदा फिरण्याची आम्ही कोशिश मध्ये आहे. आम्हाला फिरवलं तर चांगलं होईल. आमचे काही म्हणजे काही झालेलं नाही आम्हाला, तरी आम्हाला परत यायचे.
हा ते बघ, ते बघ, ते बघ खाली गेलं, खाली गेलं, मजा नाही आया.
मजा नाही आली, मजा नाही आया.
आता मजा येईल, आता मजा येईल. भाई भाई ज्यादा करके हुए यूट्यूब पे डालता हूँ मैं, ब्लॉग बना रहा हूँ अभी. हाँ भाई लोग इधर आओ सब, तो बोलो ना आपके आपके इसमें बोलो ना, आने के लिए इधर गर्दी नहीं है ना भावांनो? तर इथं या सगळ्यांनी, इथं गर्दी वगैरे जास्त नाहीये. तर तिकडनं आल्यानंतर इथं भरपूर असं म्हणजे छान असे फिर फिरवतात ते, एक्स्ट्रा पण फिरवतात. बोल भावांनो, तर आमची तिसरी राऊंड आहे, तिसरा राऊंड, तिसरी
तीसरी बार भाई, तीसरी बार है, तीसरी बार है.
हे काय दिसतच आहे. तर आम्ही आता तीन वेळा फिरलेलो आहे, तीन वेळा ना. भाई लोग thank you.
Sunday को वापस ऐसे
आप मैं ब्लॉग में बोल दूंगा कि आपके पास आओ.
भाई, संडे को भाई, संडे को सेम.
कल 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 ये ब्लॉग आहे. भाई यांच्याकडे या, हे बघा इकडे आहे आपल्याकडे.
आओ मतलब अपना क्या मग शंभर में तीन शंभर में तीन.
हा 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 ओके ओके, चलो तर ठीक आहे. मस्त मजा आली. इंदर जोशी काय नाही काय नाही, भरपूर एन्जॉय केला आम्ही. तीन वेळा बसलो याच्यामध्ये. हा भाई लोक, आता मी आम्ही नल्या खातोय तीन वेळा पाळण्यांच्यात आणि त्याच्यामध्ये. आणि आता आता आम्ही आकाश पाळण्यामध्ये चाललोय. चला तर मग आता आम्ही चाललोय आकाश पाळण्यामध्ये. का दोही बेटा नाही का?
तो गेला वरती.
ए भाई दो है क्या? हाँ दो है, दो.
होय.
हाँ दो दो को बैठा, दो को बैठा. अरे भाई तू ये अभी मजा आएगा. आता आम्ही बसलोय दोघं जण. लावली ना सेटिंग त्याला, लावली ना सेटिंग. भावांनो, तर आता आम्ही आकाश पाळण्यामध्ये बसलोय ना. प्रत्येक पाळण्यामध्ये तीन तीन जणांना बसवतात. आम्ही सेटिंग लावली ना, दोघा जणच बसले आम्ही, जयेश ना मी. तर आता आम्ही आकाश पाळण्यामध्ये बसू आणि बघू याच्यानंतर कुठे काय फिरायचं वगैरे ना, मग आम्ही घरी जाऊ आणि तुम्हाला पूर्ण मार्केट वगैरे दाखवतो. चला तर मग आता सुरू करूया. आणि धीरजचा तिकडे खाली बसले, त्यांना काय दाखवू नाही शकत. हा, अशा अशा व्हिडिओ कर, अशा व्हिडिओ केला ना तरच आहे. भावांनो, तर आता आमचा पाळण्यांच्याच वगैरे बसून राईड्स वगैरे करून झाले.
चार चार बाळा पाहिजे का?
थोडीशी इंग्लिश मारू ना. राईड्स राईड राईड्स वगैरे बसून झालेले आहेत आमच्या पूर्ण.
नको, इंग्लिश येत नाही ना.
आणि आता आम्ही इकडे चाललोय गुलाबजाम घ्यायला.
भाई मी नाही आलो.
भाई हा, अरे राईट हा शब्द इंग्लिश मध्ये आहे ना.
होय, मी नाही आलो, मी नाही आलो ब्लॉग मध्ये तुझ्या एंडिंगला मी नाही आलो.
अरे भाई बस का तू नाही अख्ख्या ब्लॉग मध्ये तुझेच.
पुणे आलो ब्लॉगचा फायदा काय? ब्लॉग मध्ये तू नाही फायदा काय ब्लॉगचा?
हा मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता आपले भाऊ हे घेतात. कसं कसं आहे गुलाबजाम?
काय
आठ पीस येतात पाव किलो मध्ये आणि खूप छान असे गरम आहेत का काका? जिगरी यार भेटलेले अशा तऱ्हेने. सॅम काटेकर रे, एकदम मजेत ते.
बरं ना?
हा
चॅनलला सपोर्ट करा, पुढे न्या, जास्तीत होईल होतील तेवढं तुम्ही कमेंट करा, लाईक करा, फॉलो करा.
हा मित्रांनो, आता आम्ही इकडनं निघालो आणि आता थोड्या वेळात अरे आपले भाऊ जिगरी यार, असोले गावचे सुपुत्र आणि असे खूप असे काय बोलतात ते पुढाकार घेणारे प्रत्येक कार्यामध्ये. तुम्ही सर्च करू शकता इंस्टाग्रामला, काय आहे त्यांचा.
कधी आलोय?
तुझा मित्र आहे?
गाव गावाला गावाला
हो, ठीक आहे. मी म्हणलं गावाला आहे का? असं नाही का? ठीक आहे, तर तर आता आम्ही इकडनं निघतोय थोड्या वेळात. आता आमचं झालेलं आहे सगळं हे करून. तर चला तर मग इथं काय घेता तुम्ही? तर आपले हे बघू शकता भाऊ खूप कठीण परिश्रमाने.
तोंड दाखव, तोंड दाखव दादा,
अरे तोंड दाखव.
दात दिसतील, दात दिसतील नको.
तोंड दाखव.
कठीण कठीण परिश्रमाने ते आलेले आहेत आणि बघू शकता किती यांना इजा होऊनही ते आपल्या मित्रमंडळामध्ये जॉईन झालेले आहेत आणि खूप असं एन्जॉय वगैरे केलेलं आहे त्यांनी.
भले ते पकडते तर लोलत होते होडीमध्ये, पण ते बसत होते.
फुलटू धामा लोळत होते म्हणजे तोडावेल तर अजून एक होडी फिरवली असती तर यांनी उलटी उलटी मग केली असती.
प्राण सोडला होता.
नक्कीच. इथे फक्त दोनच बहादर आहेत, ते वरती टॉपला, वरती टॉपला.
अख्ख्या अख्ख्या पाण्याला पूर्ण उडलो आम्ही.
हा हा
आम्ही पण आहेत.
आपले भाऊ भेटलेले आहेत किरण भाऊ आणि आपल्या याच्या ब्लॉग मध्ये, रायगडच्या ब्लॉग मध्ये ते होते, आज इथंही भेटलेले.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आणि शेअर करा. हा,
आमचे दुसरे पण बंधू भेटलेले आहेत.
दुसरे बंधू इथंच होते, ते पूर्ण ब्लॉग मध्ये आहेत.
आहेत का?
ठीक आहे, चला मग काळजी घ्या.
आम्ही आलो आईस्क्रीम पार्लर मध्ये, बघूया आता आईस्क्रीम कसं.
हे इकडे आपले भाऊ सगळे दमलेले आहेत, पण आपली एनर्जी काही कमी होत नाही.
खाणारी आहे आमची कधी कमी नाही.
हा मग
रडायचं काय?
ऍडव्हर्टायझिंग आता काय करू? अरे गाववाले तिथे आता ऍडव्हर्टाईज करायची गरजच नाही त्यांची. हे बोलू शकता ना तुम्ही आपल्या ब्लॉग मध्ये नाही का ना?
काय नाही, काय बोलू शकतो.
हे घ्या ना बाई, हे काय घ्यायचं?
हे घे, काय घ्यायचं?
दुकानाचं नाव घे आणि
दस का दस का दस का दस का दस का.
तर आपल्या आपल्या दुकानाचे नाव वगैरे घ्या.
Bright brothers cake shop.
हा, आताच नवीन झालेलं आहे, या वर्षी झालेलं आहे.
नवीन आहे, जुना आला.
म्हशासाठी नवीन आहे.
हा, तर उद्या आपला ब्लॉग येईल आणि परवा ना तुम्ही इथे या आईस्क्रीम वगैरे खायला.
धन्यवाद, धन्यवाद धन्यवाद.
हा, कुल्फी खायला आलेलो आहे अशा तऱ्हेने. आणि आपण आणि आपल्याला असे आसनस्थ होण्यासाठी धीरजजी मुरबाडे यांनी आपल्याला त्यांची मांडी वगैरे दिलेली आहे आणि आपण आता कुल्फीची मजा घेऊया. नाही, बाजूला बसलेलो आहे.
बसून घ्या तिकडे, तिकडे बसून घ्या.
आणि हा, आणि आणि कृपया आपले कॅमेरामॅन बसून घ्या.
बोला.
आणि कुल्फीची मजा वगैरे घेऊ शकता तुम्ही इथे येऊन.
कुल्फी डालड्याची वाटते मला.
स्पॉन्सर
हे स्पॉन्सर
विकास जमदरे या कुल्फीचे, हा बुवा उर्फ बुवा, हे आता स्पॉन्सर करत आहेत ही आईस्क्रीम आणि कुल्फी काय असेल ते. हा?
बस.
मित्रांनो, दादा आम्ही इकडनं निघालो आहोत, आम्ही पार्किंग कडे जायला. आणि सूरज भाऊ काय बोलतोय?
निघालो आता भाऊ, आता घरी जायचा प्लॅनिंग आहे. आता खूप थकलो आणि एक पण पाळणा सोडला नाही आम्ही, एक पण पाळणा सोडला नाही.
काहीच तकलो नाही. माझी माझी बिलकुल माझी बिलकुल माझी बिलकुल
बस आता सगळ्यात हिंमत केली आणि हा, आणि माझ्याकडून सगळ्यांना जेवण आहे भाई फ्री मध्ये, फक्त ज्याच्या हा कोणीही बसा आणि कितीही का, आणि भांडी कसा चांगल्यात नाही बोलू नये.
आम्ही पण का? हा हो का?
आणि रविवारी परत येणार आहेत आम्ही. अं, जेवण बनवतो, आतिशी दादा बोलतो जेवण बनवतो प्लॅन,
ऐक ना, जेवण बनवतो डायरेक्ट मी.
जेवण बनवाला आला पाच पाचशे.
तर चला मग आता आम्ही निघतो इकडनं आणि सगळ्यांना बाय बाय बोलतोय. आम्ही जातो नारिवलीला आहे ना, ही सगळी मंडळी असोल्याची आहे ना, आपला भाऊ.
चला बाय बाय.
हा बाय बाय. कुठे ठेवलं गाडी तुम्ही? तिकडे ठेवलं, आम्ही पण तिकडे ठेवलं. चला तर मग आता आता हा व्लॉग इथेच संपू आणि सगळ्यांची भेटू. ए चला व्लॉग मी संपणार. भाऊ बाय बोल.
ए भाई bye bye bye
हो bye बोल, Bye बोल, बाय बोल, बाय बोल,
Bye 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 bye.
भाई. आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि खूप खूप लाईक करा.
बाय बाय बाय. हा लाईक करा बस. चला तर मग बाय, लाईक शेअर सबस्क्राईब आणि गुड नाईट. हे बाय बोल,
काय बोलू, बाय.
बाय बोल. <laughs>